चला हवा येऊ द्या या कॉमेडी शोमध्ये येऊ कशी तशी मी नांदायला या सिरियलची टीम आली आहे. त्यामुळे ओम, स्वीटू आणि शकू या कॅरेक्टर्सवर धमाल स्किट सादर करून या मंचावर या विनोदवीरांनी कॉमेडीचा धमाका केलाय. पाहूया त्याचीच एक झलक.
किती वाजले? अगं बाई, काय म्हणतात सगळे? काय किती दिवस शिवानी काय कशी बरीच ना? फार उशीर झाला नाही मला यायला? आवरावर राहिली ना आज. कसं आहेस रे बाळा? काय होतंय, काय होतंय रे बाळा? हा?
स्टाईल आहे माझी आई.
हरकत नाही रे. क्या बात है. अगं बाई, फोन आला मला ना. या फोन वरती हे सायलेंट वर कसं करतात ते? हा कोणाचा नंबर आहे? आणि आबा दिसतोय का?
कोणाचा आहे?
कोणाचा नंबर आहे बघा बरं.
कुणाचा आहे तुझ्या नंबर? कुणाचा आहे हा? अगं हल्ली दिसत नाही माझ्या चष्मा नसला की दिसत नाही का नंबर?
तुम्हाला ना, तुम्हाला मी ना सांगते आबा, चष्मा लावत जा आता, माझंही वय झालं.
की ज्याला बटणं नाही तर कसला फोन आणला हल्ली.
हा फार हे घ्या, हे अहो हे लावा आबा. हा हा घाला बघा नंबर, नंबर बघा ओळखीचा आहे का ते.
अरे आता दिसलं. अरे बा नंबर, अरे बापरे, नंबर बघा, यांना मी ओळखतो.
हा का
यांना बघितलंय, यांचं नाटक बघितलंय मी. हे भरत जाधव,
कोणाला कोणाला आबा? अगं बाई आबा, आबा काहीतरी तुमचं चुकतंय, काहीतरी गल्लत झालीये.
भरत जाधव.
नाही नाही, भरत जाधव नाही दिसतात ते, ते खरं तर आहेत उदय साळवी.
हं, मग आज कोण आहे?
काय?
उद्या साडवी आहेत, मग आज कोण आहे?
काका मारला, काका मारला खाली तू.
अहो हसताय काय? तिच्यामुळेच मेला असतात तुम्ही.
अगं असू दे ग, लहानपणी माझ्या अंगावर खांद्यावर खेळवले हिला मी.
लहानपणी ही एकदा घोडा घोडा खेळत होती आणि तुमच्या पाठीवर बसली. त्यानंतर 3 दिवस भाऊजी गायब होते.
कुठं सापडले मग?
हे ते 3 दिवसानंतर मी पाय पुसणं म्हणून पाय पुसले ना, तर त्या पाय पुसण्यातनं आवाज आला.
हा
तेव्हा कळलं ते शरद भाऊजी होते. कधीतरी नॉर्मल पण काम कर, माझं ऐक.
कोण आहे ही?
स्वीटू.
<laughs> म्हणजे आम्ही प्रेमाने नाव ठेवलं होतं तिचं स्वीटू, पण कधी स्वीट होम झाली ते आमचं आम्हालाच कळलं नाही.
बाबा.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका. आणखीन कुठल्या कॉमेडी शोच्या लेटेस्ट अपडेटबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. स्मॉल स्क्रीनवरील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी फॉलो करा CNX फिल्मी.